नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आम्ही चाललो आहोत मुंबईला. ही बघा आरू, हे आरूचे पप्पा. सांगा बरं आम्ही कुठे आहोत? कमेंट करून नक्की सांगा हा एरिया. थोड्या वेळात कळेलच हा एरिया कुठला आहे तो. छान असं आपला मुंबई शान, आन बान शान आहे ही मुंबईची.
चांगली बोल.
हे बघा ही आरू, तिथे तिने काय काय बघितले, डबल डेकर बस, छान छान रोड, जुन्या बिल्डिंग्स, खूप छान असं. हे बघा आलो आहे आम्ही गेटवेला. ही बघा आरू, आरू हाय हाय, ते बघा हाय केलं. हे आहे आपला gateway, gateway India, CST, Chhatrapati Shivaji Maharaj terminus. हे आहे ताज हॉटेल आणि हे महाराजांचा फोटो, हे पुतळा. आणि हे बघा आरू बघते आहे बोट.
बोट.
तिला बोट आवडते ना आरू? हो, ती मग काय बोलत होती का, बोटमध्ये बसायचं, गावाला नाही जायचं, बोटमध्ये बसायचं. पण आम्ही नाही, आम्ही बोललो नाही नेक्स्ट टाइम परत येऊ. हे आहे ताज हॉटेल. छान असं ताज हॉटेल बघितलं. जाऊ नेक्स्ट टाइम गेलो तर ताज हॉटेलमध्येही जाऊ, चहा वगैरे पिऊन येऊ. हे आहे पाणी. आरू बिचारी पाणीच बघत होती हो, तिला बोटमध्ये बसायचं होतं ना, काय करणार, नेक्स्ट टाइम पक्का. हे छान असं थंडगार वारा, 6:30 6:45च्या दरम्यान आम्ही तिथे होतो. छान, खूप छान लोकेशन आहे, खूप छान आहे. नक्की जे गेले नसेल त्यांनी नक्की जा आणि बघून या. आता आम्ही परत निघालो आहे ट्रेन पकडायला. हे बघा थोडंसं शूट केलं. आता बसलो आम्ही ट्रेनमध्ये. आरूला लागली आहे ताण. आरू काय पिते? Cold coffee. आता हा सेकंड डेचा प्रवास. आम्ही चाललो आहोत शेगावला. शेगावला चाललो आहोत. हे आहे आरूची काकू, आरूची ही दुसरी छोटी आरू, हे आरूचे पप्पा, ही मी, ही आरू, ही छोटी आरू. आम्ही हे संस्थेच्या बसमध्ये बसलेलो शेगावच्या. तिथून आम्ही मंदिरात चाललो होतो. हा आहे आरूचा भाऊ अंश, हा पण आमचा एक यूट्यूबर आहे. हे आमचे बाबा. आणि आम्ही मस्तपैकी बसलो. आरू नाराज आहे का का माहिती, ती नेहमीच नाराज असते.
अरे ती ना मरू.
हा, ती दोन दोन आरू ना आमच्याकडे, दोन्ही मस्ती करतात आहे ना ग?
हा, मी ना मस्ती करते, मी शांत.
ही आरूची एक छोटी काकू, ती मोठी काकू. आणि आम्ही चाललो आहोत शेगावच्या मंदिरात. मंदिरामध्ये ही बघा, हे संस्थेमध्ये आम्ही थांबलो भक्तनिवासमध्ये. हे बघा भक्तनिवास क्रमांक 3. आता आम्ही इथं आलो आहे वेटिंग रूममध्ये. आम्ही वेट करत आहे, आम्हाला रूम भेटेल की नाही, टेन्शनमध्ये होतो, कारण की आम्ही रात्रभर प्रवास केला. दुसऱ्या दिवशी बघा आरूची काकू झोपली आहे, आरूचे पप्पा वेटिंग रूममध्ये हे आरूचे दुसरे काका, छोटे काका. हे बघा, हे आमचे बाबा. हे एवढे सगळेजण आम्ही शेगावला गेलो होतो फिरायला. हे बघा, आमची फुल फॅमिली. हे बघा आरू, ही दुसरी आरू. त्यांना काकांनी मस्तपैकी कोल्ड्रिंक घेऊन दिलेली. आमचे बाबा बघा, आमचे बाबा पण फुल एन्जॉय करतात. त्यानंतर आम्ही भक्तनिवासमध्ये गेल्यानंतर रूम घेतला आणि तिथे मस्त प्रसादालयामध्ये जेवायला गेलो. छान असं जेवण होतं, वरण भात, शिरा, चपाती, छान असं. ही बघा छोटी आरू आमची मस्त जेवत होती. ही बघा, ही दुसरी आरू. हे बघा, नाचत नाचत जेवत होते दोघीच्या दोघी. छान असं जेवण होतं. शिरा तर खूप छान होता.
आईस्क्रीम सारखं लागत होता ना?
हे आमचे बाबा सगळं बघतायत, कुठे काय, कुठे काय. हे आमची वैदू दिदी. ते प्रसादालयामध्ये महाराजांचा खूप छान असा फोटो होता. तिथं आमच्या दोन आरू मस्त पाया पडत होत्या. आणि हे आमचं आम्ही आता रूमवर चाललो होतो आराम करायला.
रूम.
तर तिथे खूप छान असं लिहिलेलं, विज्ञान आणि अध्यात्मक या दोन्हींचं इतकं छान संगम होतं, इतकं छान. तुम्हाला वाटलं तर खरंच व्हिडिओ होल्ड करून तुम्ही नक्की वाचा, खूप छान आहे. विज्ञानामुळे नवसृष्टी विकसित होते. तर शूट मी केलं आहे. <laughs> अध्यात्मामुळे नवदृष्टी विकसित होते. बा, खूप छान असं लेख आहे, छान असं आहे. विज्ञानामुळे क्षणिक आनंद मिळतो आणि अध्यात्मकामुळे कायम स्वरूपाचा आनंद मिळतो. किती सुंदर असे वाक्य, इतके छान होते. गजानन महाराजांचं आम्ही विसावामध्येच उतरलेलो. छान असं विसावाचं वातावरण, म्हणजे नक्की विसावा मुंबईच्या धावपळीच्या जीवनात खरंच जावं वर्षातनं एकदा शेगावला आणि या सगळ्यांचा अनुभव घ्यावा.
आमच्या घराला.
खूप छान. हे आम्ही इथे रूम आम्ही बुक केलेला. आम्ही AC room book केलेला म्हणून आम्हाला हा लॉबी एरिया तिथला खालचा छान असं. त्याच्यानंतर आम्ही खूप छान एकदम रॉयल वाटत होतं की असं वाटलं नाही आम्हाला की आम्ही असं वाटतं 5 स्टार हॉटेलसारखं एरिया फुल आणि छान असं. हे बघा, तुम्ही बघू शकत होत. इथे पण जागोजागी इतके छान विचार मांडलेले आहेत. जहा आता तुम्ही वाचा ते. हे पूर्ण आमच्या बिल्डिंगचा एरिया होता, जिथे आम्ही जिथे निवास थांबलेलो, भक्त निवास, तिथला आमचा हा एरिया होता. खूप छान असं मस्त. हे बघा, हे दोन आरू ह्या फार मस्ती करत होत्या.
नाही, मी नाही मस्ती करत.
आणि त्यांच्याशिवाय हेच नाही हो, मजाच नाही. हे तिथे आम्ही चहा घ्यायला आलो तेव्हा तिथे खूप छान असं शाखा, त्र्यंबकेश्वर शाखा आहे त्यांचं हे दाखवलेलं. हे आम्ही 4th फ्लोअरला होतो, तर तिथला व्ह्यू आहे हा आमचा रूम. हे बघा, आमचे आरू दाखवेल तुम्हाला रूम. हा रूम, ही बघा, ही मी छान असं मिरर समोरच आहा. आणि हे आमचे बेड.
चार बेड होते. आमचे भाऊ तर आधीच झोपून गेले, थकलेले ना सगळे. हे बाबा आमचे. आम्ही फक्त 4-5 तासासाठी तो रूम बुक केलेलं, जास्त नाही, कारण संध्याकाळची आमची 9 वाजता ट्रेन होती शेगाव टू मुंबई. आणि हे बघा, इथला खालचा व्ह्यू पण दाखवते बॅक साईडचा. छान असं खूप छान व्ह्यू होते, खूप छान. आता आम्ही निघालो आहे परतीला. तर थोडंसं व्ह्यू म्हटलं थोडंसं फिरून घ्यावं काय काय आहे तिथं, कारण त्या टायमाला तिथे आम्ही पहिल्यांदा गेलो, नाही तर आम्ही मंदिरातच राहतो. हे बघा, तिथे छोटासा एक माकड दिसलं, त्याला आम्ही शूट केलं.
नाही,
बंदर. हा, आरूच्या भाषेत बंदर, आमच्या भाषेत माकड, मराठीत माकड. छान एरिया आहे, निसर्ग खूप छान आहे. दोघी नाचत कुदत होत्या.
आणि तिकडे बीच होते.
<laughs>
बीच पण होते तिकडे.
आरूला बीच पण दिसला तिथे. आरूला काय काय दिसलं तिथे. हा तिथला बस स्टॉप आहे, खूप छान आहे. तिथे संस्थेच्या बस असतात. आपण नियमाप्रमाणे, शिस्तीप्रमाणे लाईन लावायची. जशी बस येणार तसं आपण बसमध्ये बसायचं.
जायचं.
आमचे बाबा आणि मी तिथे वेटिंगला थांबले, बाकी सगळेजण तिकडे गेले ते. आणि हे बघा, आमचं लगेज आले, आमचे भाऊ घेऊन आले लगेज. बसमध्ये जागा नाही म्हणून आम्ही ओढत ओढत बस निघालो आणि ओढत ओढत सामान घेऊन बाहेर पडलो. तिथे इतकं छान वातावरण होतं की वरती पाऊस पडतोय छान असं आणि आम्ही चाललो आहे, पण इतकं गरम आहे, बापरे, फार गरम आहे. एवढं निसर्गरम्य एरियामध्ये पण आम्ही गरमीत होतो. हे शेगावचं मंदिर. आम्ही शेगावच्या मंदिरामध्ये एंट्री मारली. आतलं तर शूट नाही करता आलं, फक्त जेवढं होईल तेवढं मी. ह्या मेन प्रवेशद्वार होता त्यांचा. आता थोडं मंदिर चेंज झाले आहे. आम्ही हे इथून वरती चढतात, हे इथून लाईन लागते मंदिरांना. आणि हे बघा किती सुंदर असा परिसर. मी वरून शूट केला आहे हा, जिथून लाईनीमध्ये उभे राहतात तिथून. हे श्रींचं मंदिर आहे, शेगावच्या महाराजांचं मंदिर. आणि ही आराध्या, हे बघा किती छान असं त्यांनी हे केलं, इतकं सुंदर वाटत होतं. हे 8, 8:15च्या दरम्यानचं शूट आहे, पण इतकं छान पब्लिक, कंटिन्यू पब्लिक, एवढी पब्लिक तिथे. आमची फुल फॅमिली तिथे होती. छान आमचं असं दर्शन वगैरे असं मग छान झालं आणि एकदम मन प्रसन्न झालं शेगावला जाऊन. तर तुम्हालाही कधी टाईम भेटला तर नक्की जा. हे बघा आमच्या दोन छोट्या आरू. हे बघा, टीका लावला बघा कसा छान छान मस्त आरूनी देवाचा. हे आरूचे पप्पा. आणि हे बघा शेगावचं मंदिर. दर्शन घ्या सगळ्यांनी. जमलंच तर नक्की जा मंदिरामध्ये, खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. आम्ही जेवढ्यांनी आम्हाला सांगितलं तेवढ्यांची आम्ही देणगी दिली. छान असा आम्हाला प्रसाद भेटला तिथून. आणि आरू वगैरे ते तिथे एक किस्साला एक छोटा मुलगा प्रसाद समजून ती उदीच खात होता, त्यामुळे आम्ही थोडंसं हसलो. हा बाहेरचा एरिया आहे मंदिराच्या. छान असं फोटोशूट करत होते, कारण दुसरे कुठे फोटो काय, बाकीचं सगळं त्यांनी बंद केलेलं आहे मंदिर. समोरचा एरिया तुम्हाला दिसला तर दिसेल. आता आम्ही निघालो आहे परतीला, ट्रेनमध्ये बसलो आहोत. तर आम्ही चाललो आहे बोईसरला.
घरी.
आरू आणि आरूचे काका, आरूचे काका आणि दुसरे आरू दुसऱ्या ह्याच्यात होते. मी, आरू आणि आरूचे पप्पा आम्ही आम्ही ह्या साईडला होते.
खूप लांब होती ती.
ते बघा, आरू छान अशी मियाव मियाव करते, मियाव. <laughs> आता आम्ही फायनली आम्ही लोकल ट्रेनमध्ये बसलो. आम्ही मुंबईला पोहोचलो, लोकलमध्ये बसलो आणि म्हटलं व्हिडिओला आता एंड करावं. हे बघा, आरू झोपेतनं उठून तुम्हाला हॅलो करते. नंतर त्याच्यानंतर फायनली आम्ही भोईसरला पोचलो आणि आणि रिक्षात बसलो. आता आम्ही चाललो आहे आमच्या घरी. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
Okay, thank you, bye.